नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विषय तर तुम्ही पाहिलाच असेल की लोकांनी विठ्ठल नानाला ट्रोल केलं, त्यानंतर अंकिता ताईंनाही ट्रोल केलं, निंबाळकर सरांनाही ट्रोल केलं. तर मित्रांनो, काल म्हणजे आज मी एक मुलाखत पाहिली होती अंकिता ताईंची. प्रथमतः मी त्यांचा आदरच करतो, माझ्या भगिनीसारख्या आहेत त्या. त्यांनी बाईट दिली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी एकटे पडले, मला घराच्या बाहेर काढलं, मला खूप वाईट वाटलं. परंतु या सर्व प्रकरणामध्ये माझं एक विचारणं आहे ताईंना की तुमचे वडील, भाऊ, नातेवाईक हे कुणीही दिसले नाही तुमच्या या सर्व याच्यामध्ये तुम्हाला साथ देताना, म्हणजे नेमकं काय हे कळायला तयार नाही. वैयक्तिक मला याच्यामध्ये काय बोलायचं नाही, कारण मी bailgada क्षेत्राशी निगडीत सर असतील, सर्जा असेल, विठ्ठल नाना असेल, यांच्याविषयी बोलू शकतो. परंतु तसं तर तुमचा त्याच्यामध्ये अर्धा हिस्सा आहे, तुम्हाला तिथून कुणी बाहेर काढूही शकत नाही. ते झालं हे खूप वाईट झालं. आणि प्रथमतः माझी एक विनंती आहे तुम्हाला ताई, की तुम्ही जे bailgada क्षेत्रातला जो आयडिया आहे तुमचा युट्यूबचा, तुम्ही सांगता की मला कमेंट लोक असे वाईट करतात, तुम्ही बघू नका, ते डिलीट करा ना अकाउंट. आणि तुम्हाला कुणी जर कुठले लोक तुमचे हितचिंतक जवळचे आपल्याला वाटतात पण ते नसतात, तेच लोक सांगतात की तुम्हाला अशा अशा कमेंट आल्या मग तुम्हाला वाईट वाटतं. bailgada क्षेत्रापासून तुम्ही दूरच राहा, कारण सरांचा bailgada क्षेत्राशी संबंध होता, विठ्ठल नानाचा होता, सर्जेचा होता. ह्याचे कृपया करून तुम्ही जर युट्यूबचे कुठलं तुमचं चॅनल असेल, सरांचा असेल तर डिलीट करून टाका, म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही आणि तुम्ही तुमच्या मार्गाने सगळ्या गोष्टी करू शकता. आता दुसरी गोष्ट अशी की विठ्ठल नानांनी फसवलं. सरांनी ज्यावेळी सरांच्या पण बाईट्स मी टाकलेल्या आहेत बऱ्याच, की सर म्हणायचे बैल नानांचा आहे, बैल नानांचा आहे व मी एकही रुपये नेत नाही, नानांना देतो, मग त्यांचं काहीतरी ठरलं असेल. आता सर नसल्यामुळं कसं आहे की कोण खरं बोलतं कोण खोटं बोलतं हे परमेश्वरालाच माहिती आहे. त्याच्यामुळे कोणी कोणाला ट्रोल करून शिव्या देणं म्हणजे तिथं विठ्ठल आता लोक म्हणले की सर निंबाळकर सर कर्जबाजारी होते, म्हणजे हे कशामुळे होतं की तुम्ही बाईट दिल्यामुळं. तुम्ही बाईट देऊच नका bailgada क्षेत्रामध्ये, कुठलीच बाईट देऊ नका, माझी विनंती आहे. कारण हे सर्व वातावरण शांत झालेलं असताना आता पुन्हा बाईट दिल्यामुळं काय झालं की लोकांची मनं दुखवली गेली. लोकांना मग विठ्ठल नानाला ट्रोल केलं, विठ्ठल नानाच्या फॅननी तुम्हाला ट्रोल केलं, सरांनाही ट्रोल केलं. मग ह्या गोष्टी कशामुळे घडतात की आपण आपल्याला ह्या गोष्टीचा आता तुमचा संबंधच राहिलेला नाही ताई, हे तुम्ही सोडून द्या ही गोष्ट. ज्यांच्यामुळं तुमच्या पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं तिथे तुम्ही बाईट सुद्धा देऊ नका. कुठलाही युट्यूबर आला त्याला नमस्कार करा, चहा पाणी करा आणि जा बाबा. तुम्ही अंकुरूंकडे लक्ष देऊन तिचं भवितव्य सुंदर घडवणार आहात याची आम्हाला कल्पना आहे.
त्याच्यामुळं कुठेही तुम्ही सुद्धा कोणाचं नाव आता झाल्या गेलेल्या त्या गोष्टी आहेत. सर काही कसं आहे, सर ज्यावेळेस अकॅडमी चालवत होते, सर शेअर मार्केटमध्ये होते, सरांच्या बऱ्याच काय ऍक्टिव्हिटी होत्या, मग त्याच्यामुळे सर युट्यूबर सुद्धा होते स्वतः. आणि सरांनी ज्यावेळी नानांच्या नावावरती बैल केला असेल, इट्रिगा घेतली असेल, तर काहीतरी सरांच्या डोक्यात प्लॅनिंग असेल, काहीतरी त्यांचे पण व्यवहार असतील. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हटलात की नानांनी सरांची इट्रिगा विकली, ही गोष्ट मात्र जीवाला लागून गेली. कारण नानांनी हे नव्हतं करायला पाहिजे की नाना सरांनी जी गिफ्ट दिली होती त्यांना सासवडच्या मैदानात इट्रिगा, ती नानांनी विकायला नव्हती पाहिजे. जोपर्यंत बंद पडत नाही तोपर्यंत दारातच ठेवायला पाहिजे होती. भले तुम्ही दुसरे कॅश पैशाने क्रेटा घ्या, कुठलीही घ्या, पण सरांची जी ही निशाणी होती इट्रिगा, ती विकायला नव्हती पाहिजे. ह्या गोष्टीशी मी तुमच्याशी 100% सहमत आहे. कारण इथे सुद्धा नाना सुद्धा एक माणूस आहे, तो पण चुकणारच आहे. पण ही गोष्ट तुम्ही बैलच पळवणार आहे सरांच्या नावावर नुसता, पण सरांनी दिलेली एक मौल्यवान भेट आहे होती ती तुमच्यासाठी, कॅशमध्ये दिलेली ट्रिगा होती, ती तुम्ही विकायला नव्हती पाहिजे. हे सुद्धा तुमचं तितकंच सत्य आहे. परंतु याच्यामध्ये काय होतं की तुम्ही एक सांगत गेला की सरांनी हे उद्योग केले, ते उद्योग केले, सर हुशार होते, सरांच्या सगळं डोक्यात होतं. आता सर गेल्यानंतर कुणी म्हणेल उद्या उठून माझे पैसे आहेत, त्याला काही अर्थ नसतो. माणूस गेला एकदम सगळ्या गोष्टी संपतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्यांनी कुणी म्हणजे तुम्हाला सुद्धा सरच्या फॅन्स असतील, सरांचे फॅन्स असतील, नानांचे असतील, हे सर्व मिळून आपल्या सर्वांची अंकिता ताई आहे, त्यांना सुद्धा कृपा करून खराब किंवा घाण कमेंट करू नका, कुणाविषयी त्यांचं नाव जोडू नका. कारण आत्ता त्या दुःखातून सावरलेले आहेत, त्यांचं त्यांना भवितव्य खूप मोठं पडलेलं आहे पुढं. त्याच्यामुळं कृपा करून त्यांना सुद्धा वाईट कमेंट करू नका. आणि त्यांनी सुद्धा bailgada क्षेत्रापासून दूर राहून जे काही तुमचे अकाउंट असेल ते डिलीट करा. आणि जो कोणी तुम्हाला चुगली करत असेल अशी कमेंट केली त्याला सांगा बाबा परत मला फोन करू नको. तुमच्यापर्यंत पोहोचवणारे तुमचेच जवळचे लोक असतात, पण आपल्याला माणसाला लक्षात येत नाही याच्यामध्ये. त्याच्यामुळं पुन्हा एकदा माझं सर्व म्हणजे गाडा शौकीन असतील, गाडा मालक असतील, गाडा मालक तर कमेंट करतच नाही, पण गाडा शौकीनांना माझी एक नम्र विनंती आहे की कृपा करून कुणालाही ट्रोल करू नका. हा व्यवहार ना तुम्हाला माहिती आहे, ना मला माहिती आहे, ना अंकिताताईला एकट्याला माहिती आहे, ना नानांना माहिती आहे. हा व्यवहार फक्त स्वर्गीय निंबाळकर सर यांना माहिती आहे, जे bailgada क्षेत्रातील दिलदार नेतृत्व मानलं जातं. या सरांनी हे सर्व व्यवहार केलेले आहेत. आता त्याच्या भोवती जर कोणी काय काय काढायचा प्रयत्न केला, काय उचकवायचा प्रयत्न केला, कोणी पर्सनल गोष्टी जात, पर्सनल गोष्टी जायचा युट्यूबरला तर काही अधिकार नाहीये. तुम्ही bailgada क्षेत्राशी निगडीत गोष्टी टाका, पर्सनल कुणालाही ट्रोल करू नका.
कारण ताई त्या काही bailgada क्षेत्रात नाही आहेत, त्या bailgada क्षेत्रापासून दूर आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा माझी विनंती आहे, कुणालाही ट्रोल करू नका. आपले विठ्ठल नाना असतील, सर असतील, ताई असतील, आपण सर्जाचे फॅन आहोत आणि आपला सर्जा या सर्व घोटाळ्यातून बाजूला जाऊन एक ठिकाणी सुटकेचा निश्वास घेतोय आणि स्वातंत्र्यपणे तो पळतोय, हे सर्वात मोठं समाधान म्हणा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada sharyat.